एक महत्त्वाची बातमी समोर येते. सांगलीमध्ये Prakash Shendge यांच्या गाडीवर मराठ्यांकडून शाईफेक झाल्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. गाडीवर शाईफेक झालेली आहे. या गाडीवर एक पत्रही चिकटवण्यात आलेलं आहे, मराठ्यांच्या नादी लागू नका. तर चपलांचा हार घालत धमकीचं पत्र इथे चिकटवलेलं आहे.
काल संध्याकाळी हा प्रकार घडल्यानंतर रात्री दीड वाजता या ठिकाणी मी आलो आणि त्यानंतर आता सकाळी पाहतो तर आमच्या ड्रायव्हरच्या लक्षात आलं की माझ्या गाडीला चपलाचा हार घालण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी गाडीवरती काळी शाई फेकण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी मला धमकीवजा पत्र देण्यात आलेलं आहे की या ठिकाणी भुजबळांनी ज्या माघार घ्यायला मी भाग पाडलेला आहे आणि आता धनगरांनी माळ्यांनी मराठ्यांचा नाद करू नये, तुम्ही ताबडतोब माघार नाही घेतली तर तुम्हाला या महाराष्ट्रात आम्ही फिरू देणार नाही. जो चपलेचा हार गाडीला घातलेला आहे तो ते मला मला घालतील आणि त्याचप्रमाणे काळं फासतील, अशा प्रकारे मला धमकी, उघड धमकी या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
काही जणांचे स्टंट पण येतो. मी माग दोन तीन टप्प्यात बघितले मागच्या निवडणुकीच्या, काहीचा स्टंट आहे सहानुभूती मिळवायसाठी, मराठ्याची विरोधी रोष झाला पाहिजे किंवा OBC चा मराठीविषयी, मराठ्याचा OBC विषयी, ते निवडून यासाठी त्या मतासाठी सुद्धा काही जण, बरेच जण नाटकं करतात. त्यांच्यात लोकांना आरडायला लावतात आणि त्या मराठी लोक आरडायला लागल्या म्हणून सहानुभूती मिळवायची. पण OBC Maratha गावात वाद नाही, त्यामुळे त्यांना सहानुभूतीही मिळत नाही. त्यांनी केलेलं ते फेल जाते.
भ्याड हल्ला करणे हे आमचं क- हे नाही. जर का असेल तर आम्ही काय असेल ते समोरासमोर करतो, जे काही इशारे असेल ते समोरासमोर Maratha समाज देत असतो. तर अशा पद्धतीचं जर का चिटकून पत्र कोण तर अशा पद्धतीने समाजाला बदनाम करत असेल तर त्यांना मी सांगू इच्छितो तर अशा पद्धतीने पोलिसांनी यांना हुडकून काढावं आणि यांना शासन करावं, अन्यथा आम्ही आमच्या भाषेत यांना उत्तर देऊ. आणि Maratha समाजाला बदनाम करायचे हे जे वेगवेगळे प्रकार चालू आहेत हे प्रकार त्वरित रोखावं असा मी या सर्वांना इशारा देतो.